अक्कलकोट तालुक्यातील अंकलगे गावाला महापुराच्या पाण्यानं वेढा घातल्यानं ग्रामस्थांचं स्थलांतर करण्यात आलं.
अक्कलकोट तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून जोरदार पाऊस होत असल्यामुळं नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली. भीमा नदी काठी असलेल्या अंकलगे गावाला पुराचा कुठलाही धोका पोहोचलेला नव्हता, परंतु सीना नदीमध्ये दोन लाख क्युसेकचा विसर्ग सोडल्यानं त्याचा फटका अंकलगे गावाला बसला. त्यामुळं गावातील नागरिकांना स्थलांतरित होण्याची वेळ आली. तसंच ग्रामदैवत नंदी बसवेश्वर मंदिरालाही पाण्यानं वेढा घातला. गावातील लोकांना दुसरीकडं हलवून त्यांच्या राहण्याची आणि जेवणाची सोय करण्यात आली. दरम्यान तहसीलदार विनायक मगर यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल प्रशासन युद्धपातळीवर काम करत असून याबाबत अधिक माहिती ग्राम महसूल अधिकारी डी बी सुनगार यांनी दिली.
स्थितीमध्ये भीमा नदीपात्रामध्ये अडीच लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे मौजे अंकलगे, तालुका अक्कलकोट येथील जुन्या गावठाणामध्ये पाणी शिरलेले असून त्यामुळे होणारे बाधित जे कुटुंब आहेत त्या कुटुंबांना अंकलगे येथील नवीन गावठाणामध्ये स्थलांत स्थलांतरित करण्यात आलेले आहे. त्यानंतर <clears throat> या स्थलांतरित कुटुंबामध्ये एकूण चार कुटुंबे असून व्यक्ती पंधरा आहेत. तरी अंकलगे गावातील नागरिकांना, जुन्या गावठाणातील नागरिकांना माझी नम्र विनंती, आवाहन राहील की पाण्याचा विसर्ग जो आहे तो वाढ होत आहे, त्यामुळे जुन्या गावठाणातील नागरिकांनी खबरदारीचा उपाय म्हणून त्यांच्या त्यांच्या सुरक्षित स्थळी किंवा नवीन गावठाणामध्ये जे आपण केंद्र स्थापन केलेलं आहे तेथे जाण्यात यावे असे मी आवाहन करतो.